हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतीये. आज आपण बॅक साईडची डिझाईन आणि त्याशिवाय बॅक हुकचा गळा बघणार आहोत. तर बॅक हुक शिवताना आपण कशा पद्धतीने शिवायचा आहे ते आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी जी बाही आहे ती तयार करून घेतलेली आहे, कारण की व्हिडिओ मग खूप मोठा होऊ नये म्हणून. तर सर्वात पहिले मी हे फ्रंट पार्टचं जे कटोरी पार्ट आहे ते आपण इथं स्टिच करून घेतोय. तर बॅक साईड पार्टला आपल्याला हुक टाकायचं असेल तर आपण कशा पद्धतीने आणि कशा पद्धतीने काळजी घ्यायची, काय करायचं आपण व्यवस्थित आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. तर हा साईड फिटिंगचा आपला कटोरी पार्ट आहे. तर आपण इथं सर्वात पहिलं या पद्धतीने कटोरी पार्ट जो आहे आपला फिटिंग आणि कटोरी पार्ट जो आहे तो आपण इथं जॉईंट करून घेऊ दोन्ही पण पार्टचे. तर आपल्याला डिझाईन पण करायची आहे बॅक साईडला, कॅनव्हासवरती डिझाईन पण आहे आणि फ्रंट पार्टला पण आपण इथं नॉर्मल छोटीशी डिझाईन पण करणार आहोत. आणि फ्रंट पार्टला हुकने टाकायचं तर आपल्याला बॅकला हुक टाकायचं, तर आपण ते व्यवस्थित कशा पद्धतीने टाकायचं ते बघू. व्हिडिओला नक्कीच लाईक पण करा आणि चॅनलवर कोणी मैत्रिणी नवीन असतील आणि त्यांनी अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकल ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. तर बघा आपला हा पार्ट तयार झाला. त्याच्यानंतर आपण घेऊयात बॅक साईड पार्ट. तर बॅक साईड पार्ट घेतल्यानंतर आपण सर्वात पहिलं कमरेच्या साईडने याला जॉईंट करून देऊ. या पद्धतीने अस्तरवरती एक दाबटीप देऊन घ्यायची आपल्याला. अस्तर जे आहे ते ब्लाऊज पीसला आपल्याला इथं जॉईंट करून घ्यायचे व्यवस्थित. तर चारी बाजूनी आपल्याला व्यवस्थित अस्तर जे आहे ते पिसाला जॉईंट करून घ्यायचे आणि एक्स्ट्राचा उरलेला ब्लाऊज पीसचा कपडा कट करून टाकायचा आहे. तर हा आपला या पद्धतीने बॅक साईड पार्ट जोडून झालेला आहे. त्याच्यानंतर आपण कॅनव्हासवरती डिझाईन घेणार आहे. तर जो काय आपला ब्लाऊजचा गळा आहे, उंची आहे गळ्याची, त्याचं माप आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर मी इथून 2.25 इंच गळाची रुंदी घेतली वरच्या साईडनी. आता जो गळा आहे तो आपण चेक करूया कितीचा आहे म्हणून. तर इथं जो बॅक साईडचा गळा आहे तो 3.5 इंच होता. तर आपण 4 इंच मार्किंग 3.5 इंचाचं मार्किंग सोडून वरतून गळ्याची उंची मोजून घेतली आणि तेवढी मार्किंग जे आहे ते आपण कॅनव्हासवरती करून घेतलं आणि या पद्धतीने आपण गळा जो आहे तो काढून घेतोय.
ही एकदम लहान साईज आहे, तुमची मोठी साईज असेल तर तुम्ही इथं गळा जो आहे तो तुम्ही इथं याच्या पद्धतीने पण घेऊ शकता. थोडासा म्हणजे जसं मी 2.25 इंचाची गळा रुंदी घेतली आहे आणि खालच्या साईडने 2.5 इंच घेतले तर तुम्ही खालून गळा पसरट पण घेऊ शकता, जसं 3 इंचाची खालून गळा रुंदी ही टाकू शकता, जेणेकरून गळा जो आहे तो छान असा पसरट होईल. मोठ्या साईजसाठी 38 असेल, 40 असेल, 42 असेल अशा पद्धतीने. सर्वात पहिले मी जो गळ्याचा आकार काढून घेतला, एक चांदणीचा आकार जास्त होता तो मी नाही घेतला. नंतरून मग या पद्धतीने दोनच जे काही चांदणीचा आकार आहे तो घेतलेला आहे आणि या पद्धतीने काढून घेतला आपण कॅनव्हासवरती. आता हे जे मार्किंग आहे हे आपण एका अस्तरला जॉईंट करून घ्यायचं आहे आपल्याला. कॅनव्हास जो आहे तो तुमच्याकडे जास्त कपडा नसेल अशा पद्धतीने असेल तर बघा, फक्त आपली जे काही मार्किंग आपण आतमध्ये केलेलं आहे पेनाचं ते आपलं तुम्हाला खालून व्यवस्थित कॅनव्हासच्या खालून बघा तुम्हाला दिसत असेल तर ते आपलं झाकलं गेलं पाहिजे, जेणेकरून आपण जर ज्यावेळेस गळा ब्लाऊजवरती ठेवतो त्यावेळेस ते आपलं व्यवस्थित टिपेच्या आतमध्ये गेला पाहिजे कपडा. अशा पद्धतीने ठेवून आपण इथं जॉईंट करून घ्यायचं आहे. तर बघा ज्यावेळेस आपल्याकडे जास्त कपडा नसतो ब्लाऊज जोडण्यासाठी तर ही ट्रिक्स तुम्हाला खूपच छान आहे. तुम्ही थोडा थोडा कपडा जोडून सुद्धा अशा पद्धतीने कॅनव्हासला जॉईंट करून घेऊ शकता. आता इथं मी बॅक साईडचा मधला सेंटर काढून घेतला, कॅनव्हासचा डिझाईनचा आपल्याला मधला सेंटरवरती एक टिप मारून घ्यायची, जेणेकरून आपला गळा जो आहे तो कुठं सरकणार नाही. आता जी पण आपण पेनाचं मार्किंग करून घेतलंय मी त्याच्यावरती आपल्याला काय करायचंय, टिप मारून घ्यायची आहे व्यवस्थित. तर या पद्धतीने आपण टिप मारून घेतलेली आहे. आता आपण इथं जो आतला गळा आहे तो इथं कट करून घेऊ. तुम्हाला वाटलं की आपल्याला पुढून हुक टाकायचं तर तुम्ही या पद्धतीने हा गळा ठेवून पुढून हुक टाकू शकता, तर याचा सुद्धा लुक खूपच छान दिसन. जर तुम्हाला फ्रंट पार्टला, जसं मी आता फ्रंट पार्ट जे आहे ते पॅकिंग आहे आणि बॅक साईडला मी हुक टाकणार आहे, तर या पद्धतीने पण तुम्ही डिझाईन गळा असेल तरी पण आपण इथं या पद्धतीने बॅक साईडला हुक टाकायचं आहे. तर जे काय आपण कॅनव्हासचा गळा घेतला तो व्यवस्थित पलटी मारून आपल्याला इथं टिप मारून घ्यायची गळ्याच्या वरतून.
या पद्धतीने आपला संपूर्ण डिझाईन जे आहे ते आपण छान अशी कॅनसच्या याच्यावरती काढून ब्लाऊजवरती काढून घेतली. तर इथं आता आपण कट लावलेला आहे, मधल्या सेंटरवरती आपण कट लावून घेतला, कारण की आपल्याला इथं आयपट्टी आणि हुकपट्टी करायची आहे. तर पट्टी करायच्या आधी आपल्याला इथं काय करायचं आहे, जो काय आपला बॅक साईडचा टक्स आहे तो आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. त्याच्यावरती तुम्हाला अंदाज पण येईन की आपला हा गळा किती पसरतो आणि छान असं तुम्हाला याचं हे येतं. तर छान असं आपलं टक्स वगैरे मारून झालेत. आता आपण दोन छोट्याशा पट्ट्या काढून हुकपट्टी आणि आयपट्टी लगेच करून घेऊ. ज्या पद्धतीने आपण फ्रंट पार्टला हुक पट्टी आणि आय पट्टी करतो त्याच पद्धतीने बॅकला सुद्धा करायची आहे. ही बघा, तर ही झाली आपली आय पट्टी. आता आपण हुक पट्टी सॉरी ती जी आता एक नंबर केली ती आपली हुक पट्टी आहे, तिथं आपले हुक लागतील. आता ह्या पट्टीवरती आपली आय लागन. तर बघा, एक पार्ट मी उलटा धरला होता, एक पार्ट मी आता एक पार्ट सुरुवातीचा पार्ट जो होता तो सरळ धरेल होता आणि हा पार्ट जो आहे आता शिवते हा उलटा धरेल होता. तर हुक I पट्टी करताना याचीच काळजी घ्यायची. कोणतंही असो, बटन लावायचं असेल किंवा हुक लावायचं असेल तर तुम्हाला या पद्धतीने पट्टी ठेवायची. एक पार्ट सरळ ठेवायचा, एक पार्ट जो आहे तो उलटा ठेवायचा, जेणेकरून व्यवस्थित लागल्या जाते. आता एवढीच पट्टी आहे तरी पण मी 5 हुकांची आळे केलेली आहे. तर इथं काय होतं, बऱ्याच वेळा आपला गळा ना सांगते मी फाकल्या जातो, बरोबर, हुक दिसतं काहींचं. तर तुम्ही इथे ना हुक जास्त लावायचे, काही 2-3 हुक नाही लावायचं. छोटी पट्टी असेल तरी पण हुका जे आहे तुम्हाला जेवढ्या एकदम खेटून खेटून लावल्यात तरी पण चालन, आय जे आहे ते एकदम खेटून केले तरी पण चालत्या. तर मी एवढ्या पट्टीमध्ये 5 हुका लावलेल्या आहेत. तर तुम्ही जर कमी लावल्यात तर मग तिथं काय होईल, गळा जो आहे हुक आपलं हे दिसतं मग बॅक साईडने, तर ती काळजी घ्यायची आहे. इथं हा फ्रंट पार्ट आहे, इथं गळा घ्यायचा आहे आपल्याला. तर अस्तर फ्रंट पार्ट आणि बॅक साईडला हुक जर टाकायचं असेल तर तुम्हाला बॅक साईडला टाकायचं असेल आणि फ्रंट पार्टला टाकायचं नसेल तर मग तुम्हाला इथं काय करायचं आहे, अस्तर आणि ब्लाऊज पीस हा आपला एकदम जॉईंट पाहिजे, कुठंही कट वगैरे नको आहे त्याला. तर अस्तर माझं जॉईंट होत कट होतं, तर मी ओपन बाजूने कटिंग केलेलं होतं, तर मी ते जॉईंट करून घेतलेलं आहे, तुम्हाला दिसेलच मी स्टिच करताना. आणि जो ब्लाऊज पीसचा कपडा होता तो मात्र आपला एकदम पॅक आहे, म्हणजे फ्रंट पार्टला कट वगैरे नाही. तर तुम्ही इथं बघू शकता मी इथं जॉईंट करून घेतलेले आहे अस्तर, पण मात्र हा जो ब्लाऊज पीस आहे तो आपला कुठंही कट वगैरे नाही आहे.
आता त्याच्यानंतर आपण अस्तरवरतीच गळा काढून घेतला. इथं जास्त डिझाईन असेल, जास्त कोणे वगैरे असेल तुमच्या डिझाईनला, फ्रंट पार्टला डिझाईन करताना, तर तुम्हाला इथं कॅनव्हासवरतीच घ्यायचं आहे. मला फक्त नॉर्मल पंचकोनी गळा होता, या पद्धतीने मी इथं काढून घेतला अस्तरवरतीच, तर कॅनव्हासचा वापर नाही केला मी इथं. गळा जो आहे तो आपण इथं कट करून घेऊ. आता पलटी मारून घेऊ आपण आता इथं. तर हे बघा आपला हा फ्रंट पार्ट आहे. आता याच्या गळ्यावरतून आपण इथं काय करू, छान अशी टीप मारून घेऊ. तर आपला इथं फ्रंट पार्टचा पण गळा जो आहे तो तयार आहे. तर खालच्या साईडनी पण एक टीप मारून घेऊ आपण. आता आपण अस्तर जे आहे ते ब्लाऊज पीसला व्यवस्थित चारी बाजूनी जॉईंट करून द्यायचं, कुठंही गोळा वगैरे होऊन द्यायचं नाहीये. अस्तर आपलं गोळा झाला नाही पाहिजे आणि त्याचबरोबर खालून ब्लाऊज पीस जो आहे तो पण आपला असा व्यवस्थित सरळ राहायला पाहिजे, गोळा झाला नाही पाहिजे. एक्स्ट्राचा भाग जो आहे तो आता आपण इथं कट करून टाकू. तर आपला इथं जो फ्रंट पार्ट आहे तो आपला तयार आहे. आता ज्या आपण कटोऱ्या जोडून घेतल्या होत्या त्या आपण इथं जॉईंट करून देऊ आता. आणि वरच्या साईडनी जे आहे ना आपण दाब टीप देऊन घेतली. तुम्हाला द्यायची असेल तर द्या, नसेल द्यायची तर देऊ नका. आता ही जी टीप मारते याच्यावरतीच तुम्हाला काय करायचं आहे, डबल टीप मारून द्यायची आहे आणि मग या पद्धतीने तुम्हाला टीप मारण्याची गरज पडणार नाही. तर हे ऑप्शनल असतं, तुम्हाला जर आवडत असेल अशी टीप मारायला वरतून तर तुम्ही देऊ शकता, पण याने ना ब्लाऊजला फिनिशिंग पण छान दिसते. आता मी इथं जे आहे ना इथं बघा आपला फ्रंट पार्टला कुठेही कट वगैरे लावायचा नाहीये. तर या पद्धतीने आपला फ्रंट पार्ट तयार आहे, कारण आपल्याला पुढून हुक टाकायचं नाहीये. तर आपला फ्रंट पार्ट पण रेडी झाला, बाही तयार आहे, बॅक साईड तयार आहे. इथं तुम्ही बॅक साईडला जर लेस टाकायची असेल तर लेस टाकू शकता. बाकी ज्या पद्धतीने आपण शोल्डर वगैरे जॉईंट करतो त्या पद्धतीने आपल्याला शोल्डर जॉईंट करून घ्यायचंय. बघा या पद्धतीने.
आता जी बाही आहे ती आपण इथं जॉईन करून घेणार आहे. बाही नेहमी मधल्या सेंटरपासूनच आपल्याला इथं काय करायची आहे तर जॉईंट करायची, जेणेकरून ती व्यवस्थित लागल्या जातील. या पद्धतीने बाही वगैरे जॉईंट झाली. या पद्धतीने आपला संपूर्ण ब्लाऊज जो आहे ना तो तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता म्हणजे डिझाईन आहे ती तयार झाली. कशा पद्धतीने आपल्याला बॅक साईड पार्टला हुक आपण टाकलं आणि फ्रंट पार्टला आपल्याला कशा पद्धतीने आपण जे आहे तर कसं काळजी घ्यायची ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगितलं. तर अशा पद्धतीने जे आहे ना बॅक साईड डिझाईनमध्ये तुम्ही इथं नॉड आणि ते टाकायचं आहे आपल्याला. तर जे साडीतला कपडा आहे त्याचाच मी इथं नॉड वगैरे तयार करून घेतलेली आहे आणि या पद्धतीने टाकून दिलेली आहे. तर मी तुम्हाला शेवटी एक छोटासा फोटो पण शेअर करणार आहे ब्लाऊजचा, तर तो तुम्ही नक्कीच बघा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्ही फायनली लुक पण इथे बघू शकता आपला ब्लाऊज कशा पद्धतीने तयार झालेला आहे म्हणून. तर बघा संपूर्ण ब्लाऊज आपला किती छान दिसतो, एकदम छोटासा ब्लाऊज आहे. तर श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा छान असा आपला ब्लाऊज तयार आहे. हे बघा हुकसुद्धा आपलं एकदम असं छान लागलं जातं, कुठंच ओपन वगैरे होत नाही आणि त्यामुळं जास्त हुक लावायचे तर मी इथं 5 हुक लावून घेतले. त्याच्यानंतर ही लेस वगैरे टाकली, त्याच्यानंतर ही साडीचीच नॉड केली आपण आणि ती टाकून दिलेली आहे. त्याच्याबरोबर अजून बघा हा फ्रंट पार्टचा लुक आहे. तर इथं मी काय केलं बघा, छोटेसं मण्यांची जी लेस होती ती टाकून दिलेली आहे. आणि हे बघा या पद्धतीने लेस भेटलेली ती आपण इथं टाकली. तर या पद्धतीने संपूर्ण ब्लाऊज आपला तयार झाला. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.